मी काय बनवतेस?
मी करते वांग्याचं भरीत. शिवमला डब्यात द्यायला आता सध्या काही नाही ना, सकाळी आपण अंडा करी बनवलेली, त्यामुळे शाळेत डब्यासाठी भाकरी आणि वांग्याचं भरीत. त्यासाठी आपण 2 वांगे घेतले. त्याला आता आपण मधनं कट मारू. किडलेला आहे का बघायचं आहे आधी. मधनं मी कट मारून घेतलेत. या पद्धतीने तुम्ही करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण एक मिरची कापून घेऊ बारीक. चार लसूण पाकळ्या हे पण बारीक चॉप करून घेऊ. हे चॉप करून घेऊ. आता कांदा चिरायला घेऊ, पण त्याआधी आपण वांगे भाजायला ठेवू गॅसवर. दोन्हीकडे 2 वांगे असे भाजायला ठेवू. बघा मैत्रिणींनो, आधी ह्या प्रकारे असं करून बघा. 2 मीडियम आकाराचे कांदे कापून घेऊ बारीक. तुम्ही या प्रकारे करून बघा, नक्कीच तुमच्याही मुलांना आवडेल. माझ्या तर शिवमला खूप आवडते, म्हणून तुलाही आवडते ना?
हो.
आणि व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन दाबा.
आपलं वांगवर गॅसवर भाजत आहे, तोपर्यंत आपण कांदा भाजून घेऊ, कांदा चिरून घेऊ, सॉरी. डोळ्याला पाणी येत आहे माझ्या. कांदा आमचा खूप तिखट आहे. वांगी दाखव मिरची. बघा, आमचे वांगी भाजत आहेत. वांग्याला थोडं उलटं पालटं करून घेऊ. स्टॉप करा आता. बघू शकताय गाईज, आपलं वांग आतपर्यंत किती छान शिजलेलं आहे, किती छान शिजलेलं आहे. आता आपण ह्याच्यावर थोडा कच्चा कांदा टाकून घेऊ आणि स्मॅश करू. ह्याच्यात टाकू हळद, हळद टाकून स्मॅश करून घेऊ. ह्याच्यात टाकू लाल तिखट आणि स्मॅश करून घेऊ. ह्याच्यात टाकू काळं तिखट आणि स्मॅश करून घेऊ. हे सगळं मिक्स करून घेऊ, कारण आमच्या शिवमला खूप कमी तिखट लागतं. तुम्ही तुमच्या हिशोबाने तिखट कमी किंवा जास्त करू शकता.
नाही.
आता ह्याला आपण तडका देऊन घेऊ. कांदा, मिरची आणि जिरे मोहरी. झूम करून दाखवतो.
आता हे आपलं तेल तापलं की आपण जिरे मोहरी टाकून घेऊ. हे तेल तापलेलं आहे. जिरे मोहरीला काय खमंग फोडणी बसली. आता टाकू लसूण. ह्याच्यात मी एक मिरची टाकलेली आहे म्हणून पण तिखट कमी टाकलं आहे. तुम्ही हवा असेल तर मिरची स्किप करू शकता. कांदा थोडासा परतून घेऊ. मला थोडं इथं लाल तिखट कमी वाटतं ह्या वांग्यांचं, म्हणून ह्याच्यात आणखी लाल तिखट मिक्स करते. लाल तिखट मिक्स केलं, कांदा पण छान परतला. आता ही कांदा पूर्ण भाजून झालेला आहे, बघू शकताय तुम्ही. आता ह्याच्यात आपण स्मॅश केलेलं वांग टाकूया आणि छान मिक्स करून घेऊया. झूम करून.
आहा, काय सुरेख दिसतंय. दिसतंय की नाही सुंदर?
हो, वास पण छान येतो.
वास पण छान येतोय.
हां.
असं तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. थांबा, मी तुम्हाला काढून दाखवते वाटीत. ह्याच्यासोबत गरमागरम भाकरी किंवा चपातीसोबत तुम्ही खाऊ शकता. हे बघा, कसं वाटतंय नक्की कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you. Video आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.